महाराष्ट्रामध्ये Marathi की हिंदी या सगळ्या वादावरून चर्चा सुरू आहेत. आता नुकतंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका मंचावर एकत्रित आले आणि त्या ठिकाणी आवाज मराठीचा अशा पद्धतीची घोषणा देत सगळा कसा Marathi माणूस एकवटलेला आहे अशा पद्धतीचा दावा करण्यात आला. त्यानंतर सुद्धा अजूनही Marathi हिंदी यातला वाद जो आहे तो सुरूच आहे. आता अनेक जण असा प्रश्न उपस्थित करतायत की कुठला तरी ठेलेवाला पकडायचा, कुठला तरी दुकानदार पकडायचा, विशेषतः मनसेचे कार्यकर्ते असतील तर त्यांच्याकडून अशा पद्धतीने या ठेलेवाल्याला मारहाण करणं, त्याला दोन तीन थपडा लगावणं आणि त्याला विचारणा करणं, तुला Marathi येते की नाही. अर्थातच त्याला येत नसेल तर तो मला Marathi येत नाही असं म्हणाल्यानंतर तुला आत्ता Marathi येत कसं नाही, इतकी वर्ष इथे राहून तुला Marathi येत कसं नाही असा जाब विचारला जातो आणि त्याला थोबडावलं जातं. आणि अशा अनेक घटना आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि अनेकांनी त्याचं समर्थन केलेलं आहे की Marathi येत नाही म्हणजे काय, यायलाच पाहिजे. तर ह्या सगळ्या घटना अवतीभोवती आपल्याला घडताना दिसून येतात आणि या सगळ्याचाच परिणाम आहे तो की गेल्या काही दिवसांपासून जो हिंदी आणि Marathi याचा वाद निर्माण करण्यात आलेला आहे त्यातून या सगळ्या घटना घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मग त्या ठिकाणी काही नेत्यांनी अशाही प्रतिक्रिया व्यक्त केल्या की मग हे जर तुम्ही अमराठी, काही विशेषतः हिंदी भाषिक जे लोक आहेत ज्यांना पकडलं जाते, जे कुठेतरी दुकानदार आहेत, कुठल्या तरी ठेल्यावर काम करतोय, हे अत्यंत छोटे लोक आहेत, हे कोणी उच्चभ्रू समाजातले, उच्चभ्रू वस्तीमध्ये राहणारे लोक नाहीयेत, त्यांना पकडलं जाते. मग अशाच पद्धतीने केवळ हिंदी भाषिकच कशाला, जे उर्दूमध्ये बोलतायत, जे तमिळमध्ये बोलतायत पण त्यांना Marathi येत नाहीये, जे तेलुगूमध्ये बोलतायत पण त्यांना Marathi येत नाहीये, अशा लोकांनाही विचारा. ते विचारण्याची हिंमत का दाखवली जात नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. अर्थात अशा पद्धतीने मारहाण ही कोणालाच करता कामा नये, पण जर विचारायचंच झालं तर फक्त काही ठराविक हिंदी भाषिक, विशेषतः उत्तर भारतीय असेल, बिहारमधनं आलेला असेल तर त्यालाच विचारायचं, त्याला दोन तीन कानफाटात मारायच्या आणि विचारताना सुद्धा हिंदीतूनच विचारायचं आणि नंतर तुला Marathi का येत नाही म्हणून हिंदीतून विचारायचं आणि त्याला आलं नाही की दोन तीन थोबाडा थोबाडीत मारायच्या, त्याची कॉलर पकडायची.
म्हणून मग नितेश राणे यांनी असाच सवाल उपस्थित केला होता की असंच जर असेल तर मग भेंडी बाजारमध्ये जा, मोहम्मद अली रोडला जा, तिकडे काही लोकांना विचारा त्यांना Marathi येतंय का. आता त्यावरनं लगेच अशा प्रतिक्रिया उमटायला लागल्या की बघा हे हिंदू आणि मुस्लिम करतायत. प्रश्न तो नाहीये. त्या भागामध्ये मुस्लिम असो किंवा हिंदू असो, त्या भागामध्ये जाऊन तुम्ही विचारलं तर तिथेही मोठ्या प्रमाणावर हिंदीमध्ये बोलणारेच लोक आहेत. त्यांची पकडणार का कॉलर आणि त्यांना विचारणार का, आणि आलं नाही तर त्यांना थोबडवणार का? पण तसं होत नाही आणि तसं होता पण कामा नये. कोणालाही अशा पद्धतीने Marathi येत नाही म्हणून कानपडात मारणं, त्याचा अपमान करणं हे योग्यच नाहीये. पण मग असा जर कोणी विचार करत असेल किंवा फक्त तुम्ही अशा उत्तर भारतातल्याच लोकांना काय मारताय, तिथे जाऊनही विचारा, भेंडी बाजारमध्ये विचारा, मोहम्मद अली रोडला विचारा, मस्जिद बंदरला जाऊन विचारा, तो प्रश्न योग्य आहे. पण तसं होताना काही दिसत नाही. त्यामुळे हा कुठेतरी फक्त एक स्टंट आहे, राजकारण करण्याचा एक भाग आहे, एवढंच त्याच्यानं दिसून येतं. मग एवढंच असेल तर आपापल्या पक्षातले असे काही लोक आहेत जे अमराठी आहेत, जे वेगवेगळ्या पदांवर काम करतायत, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतायत, त्यांना Marathi येतं का याची कधी विचारणा केलेली आहे का? का सगळ्यांना शुद्ध मराठीत, अत्यंत शुद्ध किंवा अगदी प्रथम श्रेणीची जी Marathi आहे ती भाषा त्यांना बोलता येते ह्याची खातरजमा करूनच त्यांना पदं देण्यात आलेली आहेत. तेव्हा अमराठी आहे पण त्याला अत्यंत शुद्ध Marathi येतं बोलता, असं होत नसणार. पक्षामध्ये येतोय तो अमराठी आहे की Marathi आहे असा विचार न करता आपल्या पक्षामध्ये येतोय तो पक्ष वाढीस मदत करेल, अमराठी सुद्धा लोक आपल्या पक्षाशी जोडले जातील या भावनेतूनच अमराठी माणसाला जोडलं जातं ना. मग त्याला विचारलं जातं का तुला Marathi येतं का पक्षात प्रवेश देताना? आणि येत नसेल तर दोन कानपाडीत मारूनच त्याला प्रवेश दिला जातो. काय नेमकं केलं जातं हा प्रश्न मनात येतो आणि तो चुकीचा अजिबात नाही. उबाठा गटामध्ये आज जेव्हा हा कार्यक्रम झाला, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका मंचावर आले, त्या ठिकाणी उबाठा गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी सुद्धा होत्या. प्रियंका चतुर्वेदींना जेव्हा विचारलं पत्रकारांनी या सगळ्या एकूण मुद्द्यासंदर्भात, तेव्हा त्या हिंदीतूनच बोलल्या. कोणी विचारलं का पत्रकारांनी प्रश्न किंवा आणखी कोणी की बाबा ह्यांना कसं काय हिंदी येते, ह्या Marathi का नाही बोलत आहेत? प्रश्न कोणीच विचारला नाही, कारण त्या खासदार आहेत. तसाच कोणी ठेलेवाला असता तर दोन चार कानपाडात मारता आल्या असत्या. पण प्रियांका चतुर्वेदी हिंदीतून बोलतायत, हिंदीतूनच या सगळ्या मराठीच्या मुद्द्यावर आवाज मराठीचा हे हिंदीतून सांगतायत, तेव्हा कोणाला कोणाच्याही मनात हा प्रश्न आला नाही.
जे पत्रकार, विचारवंत, लेखक आज समर्थन करतायत की Marathi बोलता येत नाही म्हणजे काय, बोलता आलंच पाहिजे. आणि मग जर मनसेचे लोक किंवा आणखी कुठलेही कार्यकर्ते थोबाडीत मारत असतील तर योग्यच आहे ते. मग त्याच विचारवंतांनी, त्याच पत्रकारांनी प्रियांका चतुर्वेदी जे आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा विचार करावा की त्यांना काय येत नाहीये, Marathi बोलता का येत नाहीये, ते हिंदीतून का उत्तर देत आहेत. आज उबाठा गटाचे म्हणा किंवा एकूणच शिवसेनेचे जवळपास आठ खासदार हे अमराठी होते. त्यातले राजकुमार धूत जे आहे ते तीन वेळा खासदार झाले, संजय निरुपम होते, मुकेश पटेल होते, प्रियांका चतुर्वेदी आहेत. हे सगळे खासदार जे आहेत अमराठी आहेत ना. त्याबद्दल कोणी सवाल उपस्थित केलेला आहे का की अमराठी खासदार कसे काय होते? ते अमराठी यासाठी असतील किंवा हिंदी भाषिक यासाठी असतील की जाऊन ते राज्यसभेमध्ये शिवसेनेची बाजू हिंदीमध्ये मांडू शकतील किंवा इंग्रजीमध्ये मांडू शकतील, जेणेकरून आपल्या पक्षाची भूमिका राष्ट्रीय स्तरावर पोहोचेल, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल, हीच भावना असेल ना त्याची. आज प्रियांका चतुर्वेदी तिकडे हिंदीमध्ये बोलतात किंवा इंग्रजीमध्ये बोलतात तेव्हा शिवसेनेची भूमिका, उबाठा गटाची भूमिका ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते ना, त्यासाठी ते आवश्यक असेल. प्रियांका चतुर्वेदी यांचा जन्म मुंबईतला आहे, एकोणीसशे एकोणऐंशी त्यांचा जन्म आहे. आत्ता जवळपास पंचेचाळीस वय आहे त्यांचं. त्यांचं संपूर्ण शालेय शिक्षण हे मुंबईत झालेलं आहे, कॉन्व्हेंटमध्ये. त्यांचं कॉलेज जीवन मुंबईतलंच आहे. मग या जवळपास वीस वर्षाच्या कालावधीत त्यांना Marathi बोलता आलं नाही. कदाचित दोष नसेल त्यांचा, पण त्यांच्या कदाचित अवतीभोवती त्या कदाचित उच्चभ्रू अशा सोसायटीमध्ये किंवा अशा परिसरात राहिले असतील जिकडे Marathi माणसं नसतील, कधी संबंध आला नसेल Marathi लोकांशी बोलण्याचा, शेजारी पाजारी कोणी Marathi नसतील, त्यामुळे नसेल बोलता आलं. शाळेतही कॉन्व्हेंटचंच सगळं शिक्षण असल्यामुळे, इंग्रजीतलंच शिक्षण असल्यामुळे आणि पुढचं कॉलेजचंही शिक्षण इंग्रजीत असल्यामुळे त्यांचा संबंधच Marathi मराठीशी आला नसेल. अर्थात Marathi त्यांना कळत असेल, पण आत्तापर्यंत आपण कधी बघितलं तेव्हा त्या नेहमीच हिंदीतूनच बोलताना आपल्याला दिसल्या किंवा इंग्रजीतून बोलताना दिसल्या. मग त्यांना का जाब विचारला जात नाही? तुम्हाला कसं येत नाही Marathi? आज पंचेचाळीस वर्ष झाली तुम्हाला मुंबईत राहून, तुम्हाला अजूनही Marathi येत नाही, हा कोणी जाब विचारतंय का? मग त्याच्यातून ढोंग लक्षात येतं की आपल्याला फक्त स्टंटबाजी करायची आहे, आपल्याला कुठल्या तरी गरीब माणसाला पकडायचं, त्याच्या दोन कानफटात मारायच्या, तो सहन करणारच आहे, तो हात उचलत नाही, त्याचं दुकान असेल, ठेला असेल तर त्याचं नुकसान होऊ नये म्हणून तो गप्प बसतो.
बरं, जे हे प्रश्न विचारतायत, ज्यांना ज्यांना प्रश्न विचारायचे, जे पत्रकार विचारवंत आहेत, त्यांनी रस्त्यावर उतरून आपली किती भाषा शुद्ध आहे, आपण किती शुद्ध भाषेमध्ये लिहितो हे एकदा एकदा त्याचं ज्ञान लोकांना द्यावं करून. ज्यांना ज्यांना याच्यावर बोलायचे की Marathi भाषा बोलताच आली पाहिजे चांगली, त्यांनी दहा शब्द लिहून तरी दाखवावेत. शंभर शब्द आपल्या आईवर वडिलांवर निबंध लिहून दाखवावे शंभर शब्दांचा. अत्यंत उत्कृष्ट मराठीत आला पाहिजे तो. आणि येत नसेल तर काय त्याला उत्तर आहे मग? मग तुम्हाला अधिकार तरी आहे का दुसऱ्याला विचारण्याचा की त्याला Marathi येते की येत नाहीये? तेव्हा ही स्टंटबाजी आहे ती बंद व्हायला पाहिजे. आपल्या पक्षातले लोक जे आहेत त्यातलेच लोकांना जर Marathi येत नसेल, ते Marathi बोलत नसतील किंवा त्यांची गरजच नसेल Marathi बोलण्याची, त्यांना राज्यसभेत हिंदी बोलता येतं, इंग्रजी बोलता येतं म्हणूनच पाठवलं असेल, मग आपल्या पक्षातले लोक जर Marathi बोलत नसतील तर चालेल, मात्र बाहेरचा माणूस कोणी असला तो Marathi बोलत नसला त्याला आम्ही लाथांनी तुडवू, त्यांना थोबाडीत मारू, त्याचं दुकान उद्ध्वस्त करू, त्याची कॉलर पकडू, हा अन्याय वाटत नाही? याचा कोणीतरी जाब विचारला पाहिजे की नाही? हिंदी भाषेची सक्ती आहे वगैरे ते ठीक आहे, त्यासाठी आंदोलन चालू आहे, करू शकता, सरकारला निर्णय मागे घ्यायला लावू शकता, पण प्रत्येकालाच Marathi आलं पाहिजे ही जी सक्ती असेल तर सगळ्यांनाच आलं पाहिजे, विचारणाऱ्यालाही आलं पाहिजे Marathi. त्याला जर येत नसेल आणि तो चार लोकांच्या गचांडी पकडत असेल तर त्याला तो अधिकार प्राप्त होत नाही. आणि ज्या पक्षांना जाब विचारायचा आहे की तुम्हाला Marathi येत कसं नाही, त्यांच्या पक्षातल्या सगळ्या अमराठी लोकांना पहिल्यांदा Marathi येते की नाही याची खातरजमा करायला पाहिजे. आणि ते येत नसेल तर पहिल्यांदा स्वतः ती जबाबदारी घ्यावी की आपल्या पक्षातल्या प्रत्येकाला शुद्ध Marathi बोलता आलं पाहिजे, अत्यंत चांगलं Marathi बोलता आलं पाहिजे. आणि येत नसेल तर आपल्याला अधिकार नाहीये दुसऱ्याला विचारण्याचा की तुला Marathi येते की नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.